दादा चौरे, गोदाराम गुरुजी, तसेच आमच्या याहून आलेले, नाव काय त्यांचं? अप्पासाहेब बोके ओगले या ठिकाणी आले. तुमचं सुद्धा मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या जोडीचे गाणार कोल्हापूर पट्ट्यात गेल्यानंतर काय सांगावं बिचार बंडा तात्या, काय राव ही म्हातारा आहे म्हणल्यावर खुमरूनच बिचार उठतोय. हा, आणि तिथं तर असं करतायत, तू म्हातारा झाला, मी तरणी आहे, बघतीस तुझ्याकडे, असंच का? आपण सर्वांनी कार्यक्रम गोड मानून घ्यावा असा मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद.
हरे रामा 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 सीता राम राम राम.
हरे रामा राम रामा सीता राम राम राम. हरे रामा राम रामा सीता राम राम राम.
हरे रामा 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 सीता राम राम राम.
हरे रामा राम रामा सीता राम राम राम. हरे रामा राम रामा राम राम राम.
हरे रामा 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 सीता राम राम राम.
हरे रामा राम रामा सीता राम राम राम.
हरे रामा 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 सीता राम राम राम.
राम राम हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे रामा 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 राम.
काय मेळाला येतंय का?
संसार यातना सोसेना मला. संसार यातना सोसेना मला, दिन रातना चैन नसे.
दिन रात ना चैन नसे, दिन रात ना चैन नसे.
आताच माझ्या अगोदरचे शाहीर मेजर एकनाथ पवार कविता बोलून गेले. भाईसाहेब, कितीतरी संसार केला तर काय बरोबर तर आपण नेत नाही, जाग्यालाच राहतय. एकटंच आलो एकटंच जायचं, ह्यातलं काय संघ न्यायचा आहे का काय आहे नाही का? आत्मज्ञान, आत्मज्ञान, आत्मज्ञान. पण आत्मज्ञान कधी मिळेल तुला? जेव्हा गुरुकडे जाशील तेव्हा. हा, म्हणून साधू संतांनी महामा म्हणतानी महात्मानी संतांनी सांगितले आपणाला, सद्गुरु वाचून सापडना सोया आणि धरावे ते पाया आधी आधी. गुरुदेवा, ज्या ज्या ठिकाणी मन जाई माझे त्या त्या ठिकाणी गुरुदेवा दोन्ही पाय तुझे. संसार यातना सोसेना मला, दिन रात ना चैन नसे.
दिन रात ना चैन नसे, दिन रात ना चैन नसे.
सारखी माझ्या जीवाला दास्ती आहे भगवंता गुरुदेवा. आणि मला असं वाटतंय, जावे वनासी भेटो कुणासी, जावे वनासी भेटो कणासी, शुद्ध भावना तमनासे बाबा तमनासे. आणि मग यासाठी गुरु मावली लाग पावली. देवा देवा देवा.
ओय गुरु माऊली लाग पावली, गुरु माऊली लाग पावली.
गुरुराया माझ्या रे राया. हैया.
ए गुरु माऊली लाग पावली, आणि त्या गुरु माऊलीच्या पावली लागल्यानंतर तुला धरल सावली मनाचे,
तुला धरण सावली समानाचे,
ए धरल सावली मनाचे.
सावली समानाचे, धरण सावली समानाचे.
ओय बाबा खान कवी दिघंची गावी, नित्य नवी कवी करीत असे बाबा करीत असे.
हे राम राजी चला धीर राजी धीर धीर धीर.
ए बाबा खान कवी दिघंची गावी.
राम राजी हे राम राजी चला धीर राजी धीर धीर धीर.
संयोजकांना विनंती करतो, दादा, आम्हाला सवय कशी आहे, लाकूड इतभर का असताना पण हातभर ढलपी काढायची, बरोबर आहे? लाकूड इतभर पण हातभर ढलपी. मग कशी ढलपी? एकच चरण कवितेचं शाहीर, कवितेचं एकच चरण, एक चरण होतंय त्याला किती बाकीचं त्याला मीठ लागतंय बघा की. मेजर साहेब म्हणून गेले म्हणून हा काय म्हणलं, त्याला नाही धोका काळाचा. गुरु चरणाला लागल्यानंतर, आत्मज्ञान मिळाल्यानंतर मग ते आत्मज्ञान कसं आहे? आत्मज्ञान तर गुरुशिवाय मिळणार नाही. हा, आणि हाच विषय बबन दादा आपला झालं का फोन?
दादा, याच विषयावर आपला माचनूर मध्ये झाला होता. नेवा माने गायले, म्हणले ब्रह्मज्ञान मग मुळीच नाही, आत्मज्ञान मग येईल कुठले. बरोबर आहे दादा? ब्रह्मज्ञानच नाही तर मग आत्मज्ञान येईल कुठले? म्हणून त्यावर कविता गायले तरी माझ्या काय कलगीवाल्या मित्राने म्हणले नाही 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 नाही. जेव्हा नेवा माने उठून म्हणला खरं आहे खरं, तेव्हा बाकीची गप बसली. बरोबर आहे? त्यात माझे बबनदादा उठले आणि त्यांनी सांगितलं आत्मज्ञान, आत्मज्ञान कसं झालं, आत्मज्ञान कुणाला कशा पद्धतीने झालं. मी दृष्टांत एक दिला. कसा दिला? एक बिचारी म्हणजे माकडीन नदीतनं अलीकडे येत होते. चहा गुपचूप द्यायचा, चहावाले पैसे कुणाला मागायचं नाही तर तुमच्या कालव्यात लक्ष चहाकडं आणि पैशाकडे जात आहे, त्याच्यामुळं गुपचूप चहा द्या. आणि मग त्या माकडणीनं मूल मानक काकाला घेतलं होतं. नदीत शिरली, पावसाचा जोर होता, पाणी गुडघ्याला लागलं. तशीच पुढे गेली, मांड्याला लागलं पाणी. तशीच पुढं पुढे गेली, कमरेला पाणी आलं. पुढे गेल्यानंतर छाती इतकं पाणी आलं हो. छाती इतकं पाणी आल्यानंतर गळ्याला पाणी लागलं. तिला काय बिचारीला आत्मज्ञान झालं बघा की. तिला आत्मज्ञान असं झालं, बाया मी मरती आता. पाणी तोंडात जायला लागता तिनं काकच मूल होत ते पायाखाली घेतलं आणि पाण्यातलं मुंडकं वर काढलं. कसलं आत्मज्ञान! यामध्ये दोन मी डाव साधलं होतं बरं का बाई, दोन डाव साधले होते, कलगीकडला तुऱ्याकडला आणि इकडं आत्मज्ञानाचा. बरोबर आहे दादा? मग मूल पायाखाली घेतलं ना अशी उभी राहिली, जीव वाचवत बाहेर निघाली. कसला आत्मज्ञान त्या आईला आलं बघा की. माझ्या मावल्यानो त्या माकडणीने केलं होतं, तुम्ही कुणी करणार नाही. हा, अहो मी परका कुंच्या भागात आलो इकडं, तुमची आणि माझी पहिलीच ओळख आहे, पण खरंच मला वाटायला लागलं माझ्या आयाच बसल्या त्या सगळ्या. इतकं तुम्ही प्रेमानं माझ्याकडे गाण्यावरती प्रेम करताय नाही का? मग ते कसलं ज्ञान, आत्मज्ञान आलं. मेजर साहेब पुन्हा ऐका, बंदीखान्यामध्ये कृष्णदेवाचा जन्म झाला. खडाखडाच गड्या कुलप्या निखळून पडलं आणि निखळून पडल्यानंतर बाळ पाठीत घातलं कुणी? वसुदेवानी. वसुदेवानी बाळ पाठीत घातलं, डोक्यावरती घेतलं आणि नदीतून पलीकडे यशोदेकडे द्यायला निघाले. पुढं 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 जाता जाता पाणी कमर एवढं, छाती एवढं, गळ्या एवढं. वसुदेव बुडला. बापाची माया बघायची आहे बर का. हा खरंच राव, बाप ती बाप आणि आई ती आई. मेजर साहेब ऐकत जा, मेजर साहेब मी काय म्हणतोय ते खरंच, आई ती आई आणि बाप ती बापच. हा हा बाप ती बापच नाही का? आणि माझी तरुण मित्रमंडळी बसली, त्यांना सुद्धा माहित आहे कोणत्या कवीचा काट्या कुट्याचा तुडवत रस्ता, माझ्या गावाकडे चल गड्या दोस्ता. काय बापाचं त्यात वर्णन केलं राव त्या कवीनं. बाप ती बापच. वासुदेवाने पाळणा वर उचलला, वासुदेव पाक पाण्यात डुबले, पण भगवंताचं दर्शन घ्यायचं होतं त्या गंगेला. देवाचा पाय त्या पाण्याला लागताच गंगा वसरली. कसलं आत्मज्ञान त्या बापाला, बरोबर आहे का? आणि आईला हा, म्हणून यात कविता बी आहे, लटकी मातेची माया बरोबरी करेल का पित्याची, आहे का नाही दादा? आत्मज्ञानी कविता आहे का नाही 7व्या नंबरला? आणि म्हणून या ठिकाणी मगाच मी तुम्हाला बोललो, काय होतं या गाणारांचं टायमिंग एक तर थोडं आहे, लाकूड तर इतभर घेतलंय आणि डालपी तर हातभर निघायला लागले, अशामुळे टाइम जातोय. मला माफ करा संयोजकांनो. हा
भैया.
ए माझ मोक्षात माझा दावा, शिष्य धरी चरण गुरुचे, शिष्य धरी चरण,
शिष्य धरी चरण गुरुचे, शिष्य धरी चरण.
ओ शिष्य धरी चरण. हे भक्तीचे रूप ज्ञान देऊन चुकवा जन्म मरण माझ्या हरी रामा.
सावळे नामा हे धीर रे हे धीर रे या धीर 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 धीर.
हे भक्तीचे रूप ज्ञान देऊन चुकवा जन्म मरण माझ्या हरी
रामा.
सावळे रामा.
ऐका, काळाचा धोका.
हे धीर रे, हे धीर रे, या धीर रा धीर
अशा पद्धतीने गेले तर त्याला काळाचा धोका नाही.
धीर.
माऊली, गुरुच्या आशीर्वादानं भक्ती मार्गानं जर तू धावलास तर तुला काळाचा धोका नाही, असे मेजर साहेबाची कविता म्हटले. बरोबर आहे. आणि म्हणून अभय असेल गुरुपद मार्ग अभ्यासी स्मरून, अभ्यासी स्मरून, हे शुद्ध मार्ग चालून धरावे, साधकान सरून माझ्या हरी रामा हे जिरण, हे जिरण. ध्यानास्तव रंगावे, ध्यानास्तव रंगावे गुणाने, मुक्ती सलोक्यान, मुक्ती सलोक्यान. हे मोक्ष समसत्य वचन दया शांत गुणोन्मनवे माझ्या.
माझ्या हरी रामा हे धीर हे धीर चल धीर धीर री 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 री.
मग ध्यान मुद्रा लावून बसल्यानंतर मग आमचे बेलवंडीचे एकनाथ पवार म्हटले, गुदस्थानी टाच लावल्यानंतर, बरोबर आहे, गुदस्थानी टाच लावल्यानंतर अनुष्ठानाला बसलाय नाही का? परंतु यांनी तोंड दावलं, परंतु निम मागच ठेवलं. मग गुदस्थानी टाच लावून अनुष्ठानाला बसल्यानंतर सर्पणीचा, सर्पणी म्हणजे ती कुंडलनी, ते कुंडलनीचे 3.5 वेडे होऊन ज्या वेळेला ब्रह्मरंध्राला जाते दादा, वर जाताना ओम, उलटी जाताना ओम, आणि पुन्हा खाली येताना सोम. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. ऐका, प्रमाण आहे, प्रमाण आहे, प्रमाण आहे. आणि मग अशा पद्धतीने जप चालू असताना काय सांगावं, ध्यानास्तव रंगावे गुणाने, मुक्ती सलोक्यान, मुक्ती सलोक्यान.
ए मोक्षा सम सत्य वचन दया शांती गुण तत्वाल माझ्या रामा. ए स्वयंभाचा मूळ पूर्ण रूपाची होई गुणदाता. शंभूराजू म्हणे घ्या तुम्ही दस इंद्रिय प्रकाश ज्ञानमय आकार वागू भाता हो.
दाजी रे दाजी रे हजी दाजी रे हजी रे जी
ए गुणी शंभूराजू म्हणे बुडे घ्या. हाय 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 हाय. कुणी शंभूराजू म्हणे बुडे घ्या श्री गुरु चरण, चरण पुढे घ्या चरण. हे भक्तीचे रूप ज्ञान देऊने चुकवा जन्म मरण.